नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, आजकाल प्रेम व्यक्त करायला सुद्धा पैसा लागतो. पैसे खर्च केल्याशिवाय प्रेम आहे हे समोरच्याला पटतच नाही. पुरेसे पैसे नसल्यामुळे नाती दुरावत आहेत. पूर्वी रोजचं जेवण खाली बसून पण एकत्र व्हायचं. आज मात्र हॉटेलमध्ये गेलो की मगच एकत्र एका टेबलवर जेवण होतं. कळतंय काहीतरी चुकतंय आणि हे बदलायला हवं, पण कसं? महागडे प्रेम. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअरसुद्धा करा. क्रेडिट कार्डचे बिल पाहिले तेव्हा डोळेच माझे फिरून गेले. हिशोब केला आणि कळले प्रेम किती महाग झाले. प्रेमच चटणी प्रेमच भाकर, पूर्वी प्रेम किती गोड होते. संसारसुद्धा सुखाचा होता जरी उत्पन्न थोडे होते. प्रेमाला काही मोल नव्हते, प्रेमात काही झोल नव्हते, दिखाऊपणा तर नव्हताच कुठे, उगीच प्रीतीचे ढोल नव्हते. आता प्रेम म्हणजे बस्किन रॉबिन, मॅकडोनल्ड, प्रेम म्हणजे पिझ्झा हट. सहा आकडी पगार झालाय तरी खिसा असतोय सफाचट. वर्षातून एक दोनदा फिरायला जायचं, आठवड्यात एकदा हॉटेलात खायचं, यानं समाधान झालं की मग स्पेसच्या नावाखाली वेगळं राहायचं. असंच झालंय प्रेम आता, मोठ्या मोठ्या मारतंय बाता, नात्या नात्यात दरी वाढते, वेळप्रसंगी मारतंय लाथा. आता खरं प्रेम बहरेल का? पैशाविना टिकेल का? भविष्याची तरतूद म्हणून बँकेचं खातं थोडं तरी फुगेल का? यामुळे प्रेमासाठी आता काही नवा मार्ग शोधायचा. खिसा पण सलामत ठेवायचा, प्रेमातला गोडवा पण टिकवायचा. यामुळे प्रेमासाठी आता काही नवा मार्ग शोधायचा, खिसा पण सलामत ठेवायचा, प्रेमातला गोडवा पण टिकवायचा. मित्रांनो, हा प्रेमाचा नवा मार्ग म्हणजे एकमेकांशी आपुलकीने बोलणे, एकमेकांना वेळ देणे. करून पहा आणि अनुभव कॉमेंटमधून नक्की सांगा. कविता आवडली असेल तर कवितेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.